म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या का ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही वाचवलं कोणी वाचवलं प्रभू नसते तुझं महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे सांगितलं तुम्हाला काय नवीनच भाजीप्रभूत कार तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सलेंडनी काय म्हटलं तर हो इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला सांगू सांगाल सांगाल का उद्या का का का? का का, का का। का का तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज तुम्हाला माहिती काय बोलाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा Hmm. ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं hmm. तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणता एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका hmm. ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या या दल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो काय विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स ने बोलले कुठल्या पुस्तक कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या का तुम्ही छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं उत्साद घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंगरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही ना प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई चिवतिया मादर चोद हॅलो मादर चोदा हा तुझ्या हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना नेहमीच तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेव ठेवल्या मादर सुद्धा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचं परशु गाडीत घुसील मादर तुझा लक्षात ठेव नेमचो मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही साधे मादर चोद लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणा शिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची माझर सुद्धा तुम्ही लोक आहेत करून सांगितलं तुझे काय बोलतात हो औषधी काय करता अरे इतिहास काय कोणता इतिहास माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणा हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवते संभाजी राजाने अरे हत्तीच्या पायी देऊन मारले हन्नाजी दत्तोला हत्तीच्या पायी देतो हरामखोरा संभाजी पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या हन्नाजी दत्तोला तुझी लायकी कळते काय भेटूस तू सांगतो चाल फारम ओके चालेल सांगतो तू फारम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्याविषयी जास्त शिव्या मला देता येतं तुझ्या पेशवा लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवटिया ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या अरे करून तरी काय दिलं इतिहास ते वाच पहिले ना माबाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांगायला तेव्हा केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केलं ते त्याला तुझं तू करायचं होतं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना शिरके कोण ब्राह्मण होता का आराम खोरा बघे लय शान आहे